हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExams या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExams या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वळूयात आपल्या आजच्या पहिल्या प्रश्नाकडे. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्र सरकारने राज्यातील सर्वात लांब कोणत्या मार्गाला मंजुरी दिलेली आहे? तर उत्तर आहे शक्तिपीठ. तर महाराष्ट्र सरकारने राज्यातील सर्वात लांब शक्तिपीठ मार्गाला मंजुरी दिलेली आहे. तर किती किलोमीटरचा र-, मार्ग आहे हा? तर आठशे पाच किलोमीटर इतका लांब मार्ग आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात लांब महामार्ग शक्तिपीठ हा किती जिल्ह्यातून जातो? किती जिल्ह्यातून जाणार आहे? उत्तर आहे बारा जिल्ह्यातून. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, केंद्र सरकारचा हर घर जल योजना राबविण्यात कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहे? उत्तर आहे गुजरात. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, झिरकॉन क्षेपणास्त्र, सुपरसॉनिक बॅलेस्टिक क्षेपणास्त्र कोणत्या देशाने प्रक्षेपित केले? उत्तर आहे रशिया. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, कोणते राज्य गायीच्या जातीसाठी जगातील पहिले संवर्धन केंद्र स्थापन करणार आहे? उत्तर आहे उत्तर प्रदेश. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, कोणत्या राज्यातील वर्कला येथील पापनासम समुद्रकिनाऱ्याने जगातील शंभर सर्वोत्तम समुद्रकिनाऱ्यांमध्ये स्थान मिळाले मिळवलेले आहे? उत्तर आहे केरळ. तर केरळ राज्यातील वर्कला येथील पापनासम समुद्रकिनाऱ्याने जगातील शंभर सर्वोत्तम समुद्रकिनाऱ्यांमध्ये स्थान मिळवलेले आहे. उत्तर आहे केरळ. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, सेबॅस्टियन पिनेरा यांचे हेलिकॉप्टर अपघातात निधन झाले. ते कोणत्या देशाचे राष्ट्राध्यक्ष होते? तर सेबॅस्टन सेबॅस्टियन पिनेरा हे चिली देशाचे राष्ट्राध्यक्ष होते.
पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, भारताच्या कितव्या लोकसभेने लोकसभेचे कामकाज स्थगित करण्यात आले? तर भारताच्या सतराव्या लोकसभेचे कामकाज संस्थगित करण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, देशाच्या सतराव्या लोकसभेत एकूण किती विधेयक मांडण्यात आले आहे? तर देशाच्या सतराव्या लोकसभेत एकूण दोनशे दोन कायदे विधेयक कायदे विधेयक मांडण्यात आले आहे. उत्तर आहे तर उत्तर आहे दोनशे दोन. तर देशाच्या सतराव्या लोकसभेत एकूण दोनशे दोन विधेयके मांडण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, भारताच्या सतराव्या लोकसभेत किती कायदे मंजूर करण्यात आलेले आहे? तर उत्तर आहे, भारताच्या सतराव्या लोकसभेत दोनशे बावीस कायदे मंजूर करण्यात आलेले आहे. उत्तर आहे दोनशे बावीस. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, जगामध्ये सर्वाधिक ज्वालामुखी इंडोनेशिया देशात किती आहे? तर उत्तर आहे चोपन्न. तर जगामधील सर्वाधिक ज्वालामुखी इंडोनेशिया देशामध्ये आहे. तर किती आहे? संख्या आहे चोपन्न इतकी आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, कोणत्या राज्य सरकारने मुलींना उच्च शिक्षण मोफत देण्याचा निर्णय घेतलेला आहे? उत्तर आहे महाराष्ट्र राज्याने. पुढचा प्रश्न पाहूया. कोणत्या राज्य सरकारच्या मंत्रिमंडळाने जादूटोणाविरोधी कायद्याला मंजुरी दिलेली आहे? उत्तर आहे आसाम. पुढचा प्रश्न पाहूया. कोणत्या दोन देशांमध्ये यू पी आय पेमेंट प्रणाली सुरू केली? तर उत्तर आहे श्रीलंका व मॉरिशस. तर श्रीलंका व मॉरिशस या देशांमध्ये या दोन देशांमध्ये यू पी आय पेमेंट प्रणाली सुरू केली.
पुढचा प्रश्न पाहूया. अलेक्झांडर स्टब कोणत्या देशाचे पुढील राष्ट्राध्यक्ष असतील? तर अलेक्झांडर स्टब हे फिनलँड देशाचे पुढील राष्ट्राध्यक्ष असतील. उत्तर आहे फिनलँड. पुढचा प्रश्न पाहूया. दक्षिण भारत सांस्कृतिक केंद्र शहरात स्थापन करण्यात आले. तर दक्षिण भारत सांस्कृतिक केंद्र हैदराबाद या शहरात स्थापन करण्यात आले. उत्तर आहे हैदराबाद. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे प्रश्न आहे के पी पी नांबियार पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? तर के पी पी नांबियार पुरस्कार एस सोमनाथ यांना प्रदान करण्यात आला. उत्तर आहे एस सोमनाथ. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, कतरीना कैफची I P L दोन हजार चोवीससाठी कोणत्या संघाचे ब्रँड अम्बॅसेडर म्हणून नियुक्ती करण्यात आली? तर कतरीना कैफची I P L दोन हजार चोवीससाठी चेन्नई सुपर किंग्ज या संघाचे ब्रँड अम्बॅसेडर म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. उत्तर आहे चेन्नई सुपर किंग्ज. पुढचा प्रश्न पाहूया. स्वामी दयानंद सरस्वती यांची कितवी जयंती नुकतीच साजरी करण्यात आली? तर स्वामी दयानंद सरस्वती यांची नुकतीच दोनशेवी जयंती साजरी करण्यात आली. उत्तर आहे दोनशे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, राज्यात सर्वाधिक नळ जोडणी कोणत्या जिल्ह्यात झालेली आहे? उत्तर आहे जालना. तर राज्यामध्ये जालना जिल्ह्यात नळ जोडणी झाली, सर्वाधिक नळ जोडणी झालेली आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, नजूल नजूल जमीन कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर नजूल जमीन उत्तराखंड राज्याशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न पाहूया.
प्रश्न आहे, कावल व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे, कावल व्याघ्र प्रकल्प तेलंगणा राज्यामध्ये आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग थांबूया इथेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.